नमस्कार मित्रांनो, Tech News या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. महाराष्ट्रातील सर्व पात्र लाडक्या बहिणींसाठी महत्त्वाची बातमी म्हणजे जर तुमचा फॉर्म पात्र ठरला असेल तर तुम्हाला सरकारकडून काही लाभ मिळणार आहेत. जवळपास 15 जिल्ह्यातील बहिणींचे फॉर्म तपासून झाले आहेत आणि त्या बहिणी पात्र ठरल्या आहेत. तुम्हीही तुमचा फॉर्म पात्र ठरला आहे की अपात्र ठरला आहे हे तपासून घ्या. महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यांमध्ये लाडक्या बहिणींचे अर्ज पडताळणी प्रक्रिया सुरू आहे. लाडक्या बहिणींचे अर्ज पडताळणी अंतर्गत जर तुमचा फॉर्म अपात्र ठरला असेल तर तुमच्या मोबाईल नंबरवर "Dear sister, your form is rejected" असा मेसेज आला असेल. जर तुम्ही लाडकी बहीण योजनेकरिता अपात्र ठरल्या असेल तर तुम्ही पुढील 5 वर्षे या योजनेचा लाभ घेऊ शकणार नाही. ज्या बहिणी पात्र ठरल्या आहेत त्यांना जानेवारी महिन्याचा 7वा हप्ता त्यांच्या खात्यात जमा होईल. ज्या बहिणींना मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत गॅस कनेक्शनचे 2500 रुपये मिळाले नसतील त्या बहिणींना 2500 रुपये त्यांच्या खात्यात जमा होतील. आणि ज्या लाडक्या बहिणींना मागील 6 महिन्याचे पैसे मिळाले नसेल त्या बहिणीच्या खात्यामध्ये 9000 इतके रुपये जमा होणार आहेत. अर्ज पडताळणी प्रक्रियेअंतर्गत ज्या बहिणी लाडकी बहीण योजनेकरिता पात्र ठरल्या आहेत त्यांना काही लाभ मिळणार आहेत ते आपण बघूया. तुम्ही जर आपल्या चॅनलवर पहिल्यांदाच आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला सर्व लेटेस्ट अपडेट लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि ज्या गरजू बहिणी आहेत त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. ज्या बहिणींचा डिसेंबर आणि जानेवारीचा हप्ता जमा झाला नसेल त्यांच्या खात्यात डिसेंबर तसेच जानेवारीचा हप्ता जमा होणार आहे. डिसेंबर महिन्याचा 1500 रुपये इतका हप्ता जमा होईल, तसेच जानेवारी महिन्याचा 2100 रुपये इतका हप्ता जमा होईल. तसेच घरकुल योजनेअंतर्गत महाराष्ट्र राज्यासाठी 20 लाख घरेही मंजूर झालेली आहेत. त्यामधील 13 लाख घरेही लाडक्या बहिणींना दिली जाणार आहेत. ज्या बहिणी पात्र ठरल्या असतील त्या बहिणी या घरकुल योजनेचा लाभ घेऊ शकता. त्याकरिता तुम्हाला फॉर्म भरणे गरजेचे आहे. तुम्ही जर ग्रामीण भागातून फॉर्म भरत असाल तर तुमच्या खात्यात 1,20,000 इतका निधी जमा होणार आहे. आणि तुम्ही जर डोंगराळ किंवा नक्षलग्रस्त भागातून अर्ज करत असाल तर तुमच्या खात्यात 1,30,000 इतका निधी जमा होणार आहे.
आणि ज्या बहिणींना घर बांधण्यासाठी जागा नाही आहे, अशा बहिणींना घर बांधण्याकरिता जागा फ्रीमध्ये दिली जाणार आहे. त्याकरिता तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. संक्रांतीनिमित्त सर्व लाडक्या बहिणींना गिफ्ट दिलं जाणार आहे. जसे दिवाळीमध्ये 3000 रुपयांचा बोनस दिला होता, त्याचप्रमाणे संक्रांतीनिमित्त तुम्हाला डबल हप्ता दिला जाणार आहे आणि तो अमाऊंट 2100 रुपये इतका असेल. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत गॅस कनेक्शनसाठी 2500 रुपये इतका निधी तुमच्या खात्यात जमा होणार आहे. हा निधी तीन टप्प्यात जमा होणार आहे, जसे की जानेवारीमध्ये 833 रुपये, फेब्रुवारी महिन्यामध्ये 833 रुपये, तसेच मार्च महिन्यामध्ये 833 रुपये, असे टोटल 2500 रुपये इतका निधी तुमच्या खात्यात जमा होणार आहे. आणि पुढच्या वर्षी मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत तीन गॅस कनेक्शनसाठी अनुदान थेट तुमच्या खात्यात जमा होणार आहे. ज्या बहिणींना शिलाई मशीन खरेदी करायची आहे, त्यांना 15,000 रुपये इतकी रक्कम दिली जाणार आहे. त्यासाठी तुम्हाला अर्ज करावा लागेल. तसेच ज्या बहिणींना पिठाची गिरणी खरेदी करायची आहे, त्या बहिणींना 20,000 रुपये इतके थेट अनुदान तुमच्या खात्यात जमा केले जाणार आहे, पण त्यासाठी तुम्हाला अर्ज करावा लागेल. ज्या बहिणींना झेरॉक्स मशीन खरेदी करायची आहे, त्या बहिणींना 12,000 रुपये इतका निधी दिला जाणार आहे. याकरिता तुम्हाला तुमच्या जिल्ह्यानुसार अर्ज करावा लागेल. सर्व महिलांना सक्षम बनविण्याकरिता महिला व बालविकास विभागाकडून पीठ गिरणी, शिलाई मशीन, झेरॉक्स मशीन या सर्व योजनांचा लाभ दिला जातो. सर्व बहिणींना मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना, वयोश्री योजना, शिलाई मशीन योजना, पिठाची गिरणी योजना या योजनांचा लाभ दिला जाणार आहे. तसेच 5 लाख रुपयांचा उपचार सरकारकडून फ्रीमध्ये दिला जाणार आहे. ladki bahin yojana अर्ज तपासणी पूर्ण झालेले जिल्हे कोणते आहेत ते बघूया. भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, नागपूर, नाशिक, नगर, धुळे, जळगाव, नंदुरबार, वाशिम, बीड, सोलापूर, सातारा, पुणे.
या 15 जिल्ह्यांची अर्ज तपासणी प्रक्रिया पूर्ण झालेली आहे. मुख्यतः या 15 जिल्ह्यांमध्ये हे सर्व लाभ देण्याचे आदेश दिले आहेत. उर्वरित जिल्हे जसे की वर्धा, अमरावती, हिंगोली, अकोला, बुलढाणा, रायगड, मुंबई, मुंबई सिटी, मुंबई उपनगर, मुंबई शहर, रत्नागिरी, ठाणे या जिल्ह्यांतही सातवा हप्ता येण्यास सुरुवात होईल. जवळपास 35 लाख बहिणींचे अर्ज पात्र ठरले आहेत आणि ज्यांचे अर्ज अपात्र ठरले आहेत त्यांना 5 वर्ष या योजनेचा लाभ घेता येणार नाही. तुम्हाला जर काही प्रश्न असतील तर ते तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये नक्की विचारा. आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.